म्हटलं कोणी मला जर अट्टल बेवडा तर प्रचंड मला राग येतो. म्हणजे तशी मी पित नाही, पण कधी कधी जास्तच घेतो. लग्न समारंभ साखरपुडा यात मी चुकूनही घेत नाही. लग्न समारंभ साखरपुडा यात मी चुकूनही घेत नाही, कारण कसं चार चौघात आपली इज्जत येत नाही. घ्यायचंच राहिलं तर मी घेतो थोडी रात्री झोपताना. घ्यायचंच राहिलं तर मी घेतो थोडी रात्री झोपताना, घरचे सगळे गावी गेल्यावर किंवा आसपास कोणीच नसताना. घ्यायचंच राहिलं तर मी घेतो थोडी रात्री झोपताना, घरचे सगळे गावी गेल्यावर किंवा आसपास कोणीच नसताना. दारू पिल्यावर बडबड वाढते, पण आपलं उलट आहे. कवी मनाचा माणूस मी, पिल्यावर मुद्दाम होतो मुका. कवी मनाचा माणूस मी, पिल्यावर मुद्दाम होतो मुका. तोंडून भलतीच कविता निघण्याचा लय असतो मोठा धोका. कवी मनाचा माणूस मी, पिल्यावर मुद्दाम होतो मुका. तोंडून भलतीच कविता निघण्याचा लय असतो मोठा धोका. मस्त पिऊन ताणून द्यावे, ताण कसलाच घ्यायचा नाही. सकाळी शांत शुद्धीत उठावे, संशय कुणालाच यायचा नाही. मस्त पिऊन ताणून द्यावे, ताण कसलाच घ्यायचा नाही. सकाळी शांत शुद्धीत उठावे, संशय कुणालाच यायचा नाही. बायको तशी हुशार माझी. ही कविता लिहिली तेव्हा लग्न झालं नव्हतं, आता झालंय, तर तिला सांगावं लागतं, बाबा तुझ्यासाठी आधीच लिहून ठेवली. बायको तशी हुशार माझी, कळतं तिला सर्व काही. बायको तशी हुशार माझी, कळतं तिला सर्व काही. माझा पंखा फास झाल्यावरती एक शब्दही बोलत नाही. बायको तशी हुशार माझी, कळतं तिला सर्व काही. माझा पंखा फास झाल्यावरती एक शब्दही बोलत नाही. उतरल्यावर हळूच माझी तिचा चढतो एकदम पारा. उतरल्यावर हळूच माझी तिचा चढतो एकदम पारा. सारा हिशोब असा काढते की ऐकण्या वाचून नसतो तारा. गपगुमान मी ऐकत जातो तिच्याकडे नुसता पाहत. गपगुमान मी ऐकत जातो तिच्याकडे नुसता पाहत. चिडल्यावर अशी भारी दिसते, जातो तिच्या नशेत वाहत. वरवर सात्विक संताप असतो, स्वभाव तिचा मला ठाऊक. वरवर सात्विक संताप असतो, स्वभाव तिचा मला ठाऊक. प्रेम काळजी आत असते, ती आतून आहे खूपच भाऊक. तिच्या प्रेमाच्या नशेपुढे नशा दारूची फिकी पडते. तिच्या प्रेमाच्या नशेपुढे नशा दारूची फिकी पडते. एक प्याला प्रेमाचा ती माझ्यासाठी रोज भरते. एक प्याला प्रेमाचा ती माझ्यासाठी रोज भरते.